Maharashtra राज्याच्या 63व्या स्थापन दिनानिमित्त 1 मे रोजी क्षेत्राचे आमदार तथा माजी पशुवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार प्रताप वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी अजय चांदखेडे, सावनेरचे ठाणेदार रवींद्र मानकर तसेच स्वातंत्र्य संग्राम सेनानी व शहरातील मान्यवरांच्या उपस्थितीत तहसील कार्यालयाच्या प्रांगणात शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी Saoner police, home guard, NCC cadets आदींनी राष्ट्रध्वजाला वंदन करून पथसंचलन केले. ध्वजारोहणानंतर स्वातंत्र्य सैनिकांचा सुनील केदार यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तहसील कार्यालयाच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल, पंचायत समिती सावनेरच्या अध्यक्षा अरुणाताई शिंदे, पंचायत समिती सदस्य प्रकाश पराते, गोविंदा ठाकरे, ज्येष्ठ चिकित्सक डॉक्टर भगत, डॉक्टर सदिग्धा चैन, सावनेरचे नगर परिषदेचे अधीक्षक दिनेश बुथे, ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्राच्या प्रपाठक डॉक्टर मंजुषा ढोबळे, पंचायत समिती सावनेरचे विस्तार अधिकारी दीपक गरुड, शहरातील सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी, शिक्षकवृंद यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नायब तहसीलदार संजय अनवाने, विजय कोहळे, संदीप डाबेराव व उपविभागीय कार्यालय तथा तहसील कार्यालयातील अधिकारी यांनी परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.